नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. काँग्रेसची बळकटीकरणाची वाटचाल. अमृत मदनकर यांच्या पक्षप्रवेशाने बारव्हा परिसरात काँग्रेसला येणार बळकटीकरण. अगदी तोंडावर येऊन ठेपलेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून काँग्रेसची बळकटीकरणाची वाटचाल जोरात सुरू आहे. विविध विकास कामे, कार्यकर्ते जोडणे, पक्षप्रवेश अशा माध्यमातून प्रत्येक क्षेत्रात काँग्रेसचे हात बळकट करण्यावर भर दिला जात आहे. याचाच एक भाग म्हणून लाखांदूर तालुक्यातील बारव्हा परिसरातील खोलमारा येथील प्रगतशील शेतकरी म्हणून ख्याती असलेले माजी सरपंच अमृत मदनकर यांनी आमदार नाना पटोले यांच्या शेतकऱ्यांविषयी कार्यावर प्रभावित होऊन भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षात प्रवेश केला. हा पक्षप्रवेश दिनांक सहा फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास साकोली येथे आमदार नाना पटोले यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मदन रामटेके, उत्तम भागडकर, लक्ष्मण हत्तीमारे, श्रीहरी भेंडारकर, अमोल आजबले, संदीप बावनकुळे, सुभाष खिलवानी, जितू सुखदेवे व मयूर बोरकर उपस्थित होते.